आता म्हातारा म्हातारा द्या. आता आमची तिकडे जा. हे बघा मी कशी करते. तू आधी बघ.
ये ना बाई.
म्हातारी आली, म्हातारी आली.
बघितलं त्यांना.
म्हातारी.
काय चाललं रुपा तुझं? बरी आहे? तिचं किती जाते शाळेत?
चांगले आहेत फ्रेश. हे बघा काय चाललंय प्रांजलच्या प्रिशाचं.
बरोबर.
पावशेरच झाले त्यांना तर ऊन देतो.
पावशेर किती घ्यायचे तर अर्धा किलो तरी घ्यायचे ना, टाका तेवढंच बसून.
लय झाले, कोण खाते?
तो तुझा मामा आहे मम्मी, तो तुझा मामा आहे.
टमाटे कशाला घ्यायचे ताई? होय?
हा.
टमाटे कशाला घ्यायचे?
नकोय. प्रांजलला मग मिठाचं भरीत करायचं, ती खाईन चपाती सोबत.
अरे मग मग छोट वांग आहे.
हाय ना भरताला, हाय घरात.
मोठं ते.
मम्मी.
हाय. मिठाचं बनवायचं भरीत, छान लागतं.
टमाटे खायचेत का? टमाटे नको.
नको.
दोडके चांगले आहेत, पण आता ते एवढं कोण नाही. असं बांधल्यात बघ ना ताई त्यांचे पाय.
का बरं पळत्यात?
पळत आहेत ना.
बघू दे, बघू दे. बरं बरं बरं. मामा खेळू मामा.
हा खेळ. तर मग मी दगड कशी खाती ती? जा.
बाय.
हवा ना हवा.
कुरकुरे.
चिप्स आण चिप्स.
चिप्स नको ताई, कुरकुरे चिप्स ते उचलून घ्या ना.
अवकडीवर न्या. Bye bye.
Bye bye.
Fake तसंच.
तुझे एक डोळे बघ कसे झाले.
हा.
बाबा, हे बघा, एक डोळे कसे झाले त्याचे मोबाईल बघ.
बास झालं बाबू आता.
हा, बस झाले.
पाच बाबू आता दिले.
अजून एक.
एकच टाकलंय.
एकच.
अजून एक टाक.
अजून एक हा.
टाक टाक, लांबून टाकायचा.
तो काय अशी भूक लागली होती म्हणून तसं तोंडे.
अरे मग आपल्याकडे चपाती संपली होती, आधी आला असता तर पहिली चपाती आपण त्याला दिली असती.
होय आल्या, चल चल आल्या. माझ्या डोळ्याचं काय ग?
हा, म्हणून तर बोलत.
अरे डोळ्यात दिसत नाही वाटतंय त्याला.
हवे.
ते आता वरजण्याचं किरकोळ मिरकोळ सामान लागेल.
हम्म?
किरकोळ मिरकोळ काय आणलं आहे, कमी जास्त लागेलच ना.
हा. काय चाललंय, काय चाललंय, काय बडबड चालली?
कांदे.
कांदे एवढे का कोणी आणले?
शेतात.
पाहुणे आले सगळे.
आंघोळ करा, पाणी ठेवा त्याच्यात.
हा हा.
चहा दे ना, चल ना मला.
चहा देते तुला, घोगरगावला जायचंय पप्पांसोबत.
त्याला चहा खाली देत आहे आता तू बोकायला उपास धरलं पाहिजे.
चल इकडे.
रात्री तिथे थांबूच दिलं नाही. हा.
ए, दगड नको.
देवाचं हे आहे सगळं.
मग.
पाहुण्यासारखं नाही यायचं येताना.
हा या पाहुणे, आपण थोडी पाहुणे इथे.
निवद चालले ना मम्मी.
हा.
चला आता मी कपडे धुते जर लगेच.
बघ इथं झाडे नाही असं काढू राहिले मी तुझं.
अगं झाडे असेल ना मम्मी गोणी.
अरे सगळं आहे पण सापडू नाही राहिलं. सगळे घरात नगरून सगळं आणून ठेवलेलं आहे.
कुरडई पाहिजे. चला मी आता हे आमच्या आईची आंघोळ कवरच चालली एक तास.
चल ना दुसरं मोबाईल.
कोणता दुसरा का? म्हातारी आली म्हातारी. चला म्हातारे चला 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 म्हातारे चला.
बघू तुझं असं करता येतं का?
ते काठी घेऊन चलत आहे ना.
मी बघा.
काठीला घोंगड घेऊन त्या किर.
थांबा, मी बघा, मी कसं करते ते बघा.
पोरींच्या आंघोळ्या झाल्या त्या आता.
तर
बरं चालतं का?
हा.
बरं चालतं.
बरोबर त्याची बायको आलती की तू गाठ घेतली तू माझ्या गाडी घेऊन गेला तो.
नाही. काय म्हणला तुला?
म्हणलं आता बरी आहे का? म्हणलं आहे. मग जेवलात का?
हा.
हा, म्हणलं सासऱ्याची वास्तू शांती.
तर चाललंय सकाळ सकाळ गडबड, देवाला जायचंय. भाऊला इकडं होतंय गरम.
गरम बिरम.
गरम होतंय गरम.
नाही, गरम बिरम.
गरम गरम, हा गरम गरम.
गरम बिरम होतंय. तर चाललंय आता आवरावर.
बघा काय.
मम्मी करते आणि होतं आता मी कपडे धुवायला बसणार आहे.
हे हा तसंच तसंच.
आणि इकडे चाललंय, इकडे बघा मज्जा यांची.
हे प्रांजल, मोबाईल कुठे ठेवलाय?
कोणाचा?
व्यवस्थित ठेव.
बाबूकडे मोबाईल, बाबूकडं.
हा.
बाबू.
हा.
हा, मोबाईल आहे ना.
मोबाईल जिम्मेदारी तुझी आहे.
हाय तिथं.
बाबूने आंघोळ वगैरे केली. बाबू दाखव तुझा ड्रेस.
उभा राहून दाखव.
बाबूचा ड्रेस तर लयच भारी आहे बाबा, पॅन्ट शर्ट.
मी थांबा, तुझं झालं ना आता मी मी मेकअप नाही केला. थांब. के के के.
झोक्या अ जाऊ जाऊ आपण जाऊ, हा जाऊ.
काय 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 आहे? कुठं जायचंय? या जायचं काय आहे?
हे नको, तू बाबा आला, तू मामा कोळ.
तर झोका बांधा आणि झोपा. झोक्यात झोपायचं. गुड गर्ल, कसं झोपणार?
असं असं
केले मोकळ जा.
हा ना, मग ते नंतर काढायचेच ना ते मिठाचं आणि तरी वेगळीच बनवायची छोटी, म्हणजे वेगळी बनवायची आणि तरी आणि सुकं मटण तरी सुकं.
दादा बघा कसं मदत करू लागतोय. होय, मटण म्हटल्यावर लोक किती मदत करतात ना.
मटण म्हणलं.
त्याचे मित्र येणार आहेत म्हणून किती धडपड चालली त्याची. इकडं प्रिशा झोपली निवांत हवेशीर. इकडं प्रांजल गार पाण्यात खेळी मस्त बोरच्या पाण्याखाली.
ये देखो.
जार मध्ये पाणी येते ना संध्याकाळी पाण्याची सोय. त्यांना सांग ना मी. असं आणावं लागेल.
लो.
त्याला वळून घे ना म्हणा असं सरळ आण.
तो युट्यूबवर दिसतोय आता.
काय? लय लांब होतो बाप, त्याला म्हणा फिरव ना गाडी अशी.
अरे हिला काय काम आहे का नाही काय दुसरं?
मामीला तुला देऊ का खायला?
दाखवलं ते.
दाखवलं का? बस झालं.
बंद कर, बंद कर आता.